नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्हाला मी ससा दाखवायला मित्रांनो. बघा ही ससा ससा पकडायची साधी सोपी पद्धत मित्रांनो. इकडे इकडे बघा, रान तुम्हाला दिसते आणि पाळीव ससा नाही मित्रांनो, ही ससा आपण शेतामधलाच धरा लागला मित्रांनो. बघा ही सशाचं लहान पिल्लू आहे बरं का मित्रांनो, तेवढं मोठं बी नाही, लहान पिल्लू आहे, आपण धरा लागला मित्रांनो. बघा याला. तर मित्रांनो, जे माणसं हुडकीत हिंडीत ससे त्यांना सापडत नाही ती, पण आपण सशाला मारीत नाहू. तर मित्रांनो, ससा आपल्या हात लावला तरी सध्या हलत नाही मित्रांनो. बघा का, त्याच्यावरही हात फिरविला तरी सध्या काय करीत नाही मित्रांनो. तुम्हाला हात फिरवूनही दाखवतो मित्रांनो. बघा का, काहीही करीत नाही मित्रांनो आणि पळूनही जात नाही. आणि एक वेळेस नाही मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेस हा ससा धरलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल हे पाळीव असेल, तर मित्रांनो बघा, आपण त्याच्या लांब जाऊन सध्या तिथंच बसला ससा. तुम्हाला धरूनही दाखवतो मित्रांनो, हातात घेऊनही दाखवतो बघा आता मित्रांनो. तर मित्रांनो, ससा एक असा आहे की त्याला पकडायचं म्हणजे आपण कधी पकडून घरला नेला नाही मित्रांनो आणि त्याला पाळीव म्हणून सांभाळलंही नाही मित्रांनो. आणि बऱ्याच वेळेस आपण ससे धरतो आणि सोडून देता मित्रांनो शेतामध्ये. काही असू घास फूस खाते ते आपल्या शेतामध्ये राहते ते. बऱ्याच वेळेस मित्रांनो सोयाबीनची अशी पानं कातरून खाते ती वरली, पण आपण त्याला कधी पकडून अगर पकडणाऱ्याला सध्या येऊ देत नाही मित्रांनो शेतामध्ये, आपण त्याला आणून लावता. प्रत्येकाचा अधिकार आहे मित्रांनो फिरण्यासाठी, आपल्यासाठीच आहे असं नाही, समजायला फिरायसाठी अधिकार आहे मित्रांनो ह्या पृथ्वीवर. त्यासाठी त्याला पकडून मारणं हे चुकीचं आहे मित्रांनो. का आपण हातामध्ये घेतला आहे बघा हो का, तुम्हाला वाटेल कसं पकडलं आहे मित्रांनो. बघा काय शेतामधला ही पिल्लू. आणि तुम्हाला ह्याच्या परत तुम्हाला एक मोठा व्हिडिओ बनवून आपण टाकणार आहोत मोठ्या सशाचा बी. तुम्ही बघा, काही नाही, जसं आपण जसं पाळलेलं आहे तसं धरलं आहे मित्रांनो, असं काही नाही त्याला ताणून नाही काय नाही. एका जागेवर बसलेलं होतं उन्हाळ्या दिवसामध्ये, पाणी पिऊन हे तिथं पाणी चालू होतं आणि बसलेलं होतं तिथं. आपण पाय पडत होता मित्रांनो आपण जाताना, पण ते लक्ष गेल्यामुळं वाचलं. लहान पिल्लू आहे, काय तेवढं मोठं बी नाही. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू नंतर अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.